नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचंच आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे lagnanatar hoilach Prem या मालिकेच्या आजच्या भागाचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामुळे पटापट व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. आता पहिलाच फोटो हा पार्थ आणि काव्याचा म्हणजेच सगळ्यांच्या आवडीच्या जोडीचा होता. तर त्यानंतर आता जीवा आणि नंदिनीचा, म्हणजेच आज दोन्ही कपल्समध्ये काहीतरी चांगलं घडलं आहे असा आशावाद आपल्या मनामध्ये निर्माण होतो. तर आता नेमकं चांगलं घडलं की वाईट घडलं, काय घडलं हे सगळं जाणून घेण्यासाठी आपल्याला आजचा एपिसोड पाहणं खूप जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आजचा एपिसोड शेवटपर्यंत नक्की पहा. तर अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या एपिसोडला. आजच्या एपिसोडमध्ये आता जीवा हा नंदिनीला एक देणगीदार म्हणून 2 लाख रुपयाची देणगी देणार आहे. तर दुसरीकडे आता काव्या ही डिवोर्स घ्यायला आलेली तर आहे, लॉयरला सुद्धा भेटली, पण लॉयरनी असा काही मार्ग सुचवला की त्यानंतर काव्याने विचार केला की नाही, हे आपल्याला जमणार नाही. त्यानंतर आता जी पार्थ हा काव्याला या विषयावर समजवणार सुद्धा आहे. एकंदरीत सगळं मुद्दे पाहता व्हिडिओ इंटरेस्टिंग होईल हे आपल्या लक्षात थोडक्यात येते. त्यामुळे पटापट व्हिडिओला अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करू. पण त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि सर्व व्हिडिओंचा आनंद अगदी उत्तम पद्धतीने घेता येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की इकडे आता काव्या ही लॉयरला सांगत असते की माझा जो सध्याचा नवरा आहे तो खरंच खूप चांगला आहे आणि त्याची या सगळ्यामध्ये काही चूक नाही आहे, पण माझं त्यांच्यावरती प्रेमच नाही आहे. माझं प्रेम कोणा दुसऱ्याच मुलावरती होतं. आम्ही दोघांनी एकत्र खूप स्वप्न पाहिली होती, एकत्र म्हातारं व्हायचं. 50व्या लग्नाच्या वाढदिवसाला मी त्याला कवळी गिफ्ट करायची, त्याने मला वॉकर गिफ्ट करायचा. आता या सगळ्यातून बाहेर पडणं एकंदरीत मला शक्य नाही होत आहे. माझं खरंच खूप प्रेम होतं. त्याबरोबर आता लॉयर हे तिच्याकडे बघत असतात, तर काव्याच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं, ती खूप जास्त भावूक झालेली असते. त्यामुळे आता ती म्हणायला लागते की सॉरी, मी जास्त बोलून गेले. आणि मग ती लगेचच आपले डोळे वगैरे पुसते आणि आता एकंदरीत ही सगळी अशी परिस्थिती आहे असं सगळं लॉयरना सांगते. त्याबरोबर आता लगेचच लॉयर तिला सांगत असतात की याचा अर्थ केस थोडी कॉम्प्लिकेटेड आहे, तुमच्याकडे डिवोर्स घेण्यासाठी ठोस काही कारण नाही आहे. त्यावर काव्या म्हणते हो बरोबर. त्याबरोबर लगेचच आता लॉयर हे तिला सांगतात मग आपल्याला आता ठोस कारण बनवावं लागेल. त्यावर आता मात्र काव्याला प्रश्न पडतो, की हे सगळं आता आपण काय करायचं आहे. त्यावर ते लॉयर तिला सांगतात की तुम्हाला कोर्टात असं सांगावं लागेल की तुमचा जो नवरा आहे तो मानसिकरित्या स्टेबल नाही आहे, तुम्हाला त्याच्यापासून मूल होत नाही आहे, त्याने तुमची फसवणूक केली आहे. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या सासरच्यांवरतीही थोडेफार खोटे आरोप करावे लागतील, ते तुम्हाला त्रास देतात, छळ करतात वगैरे वगैरे. आता मात्र काव्या विचार करते की नाही, जरी मला हे लग्न नको असलं तरी मी हे असं नाही करू शकत, इतके घाणेरडे आरोप मी पार्थवरती त्यांच्या फॅमिलीवरती नाही करू शकत. तर आता काव्य विचार करत असताना लॉयर तिला विचारतात काय ठरलं मॅडम तुमचं. त्यावर काव्य त्यांना सांगते की मला डिवोर्स हवा आहे, पण त्याचा अर्थ असा होत नाही की मी हे असं सगळं करू. त्यानंतर आता लगेचच काव्या तिकडनं उठते आणि जायला निघालेली असते. त्यावर लगेच लॉयर तिला हाक मारतात आणि सांगतात, मॅडम जर हे सगळं करायला तयारी नसेल ना तर मग जे लग्न झालं आहे ते स्वीकारा. आता काव्या तर या गोष्टीसाठी सुद्धा तयार नाही आहे, त्यामुळे ती लॉयरना काही उत्तर न देता तिकडनं गुपचूप निघून जाते. तर आता इकडे पार्थ आणि रम्या हे ऑफिसला पोहोचलेले असतात, पण आता पार्थला एक महत्त्वाच्या कामासाठी थोडं बाहेर जायचं असतं. तर रम्याचं मात्र सगळं लक्ष हे तिच्या कामावरतीच गुंतलेलं असतं. आता रम्या ही पार्थला सांगत असते की चल लवकर, मीटिंग आहे. तर पार्थ म्हणत असतो की रम्या तू एक काम कर, तू पुढे जा, मी आलो पटकन. त्यावर रम्या म्हणते अरे आता कुठे कुठे जातोयस तू, आपली महत्त्वाची मीटिंग आहे, प्रेझेंटेशन चेक करायचं आहे, आपल्याला जो मीटिंगसाठी रूम घेतला आपण ते सगळं चेक करायचं आहे पार्थ, प्रेझेंटेशन हॉल चेक करायचं आहे, काय चाललं आहे. त्यावर पार्थ सांगतो की नाही नाही, महत्त्वाचं काम आहे, असं समज माझी महत्त्वाची मीटिंगच आहे, मी येतो पटकन जाऊन. त्यावर लगेच रम्या त्याला म्हणते अरे मग मला पण घेऊन जा मीटिंगला. त्यावर पार्थ म्हणतो नाही नको, नेलं असतं पण मीटिंग थोडी पर्सनल आहे त्यामुळे तू नको, मी आलोच पटकन जाऊन. आता मात्र पार्थ हा तिकडनं मी आलो आलो, तू एक काम कर, आपल्याला पुढची डेडलाईन मिळते का ते बघ असं सांगायला लागतो. त्याचबरोबर प्रेझेंटेशन व्यवस्थित कर आणि तो आता तिकडनं निघतो. रम्याला प्रश्न पडतो की पार्थचं नेमकं सुरू काय आहे, पार्थला एवढी कसली कसली घाई आहे, कसली मीटिंग आहे, जाऊ देत. आणि मग आता रम्या ही तिच्या कामासाठी तिकडनं निघून गेलेली असते. तर आता पार्थ हा काव्याच्या इन्स्टिट्यूटच्या बाहेरचा जो कॅम्पस असतो तिथे पोहोचलेला असतो. आता काव्या इतक्यात तिथे येते. काव्या ही पार्थला बघते आणि तिला असं वाटतं की पार्थ इथे काय करतोय. ती पार्थ जवळ येते आणि पार्थला विचारत असते की पार्थ काय करताय तुम्ही इथे, इथे कशाला आलाय तुम्ही? हां, मगाशी तुमची ती आत्या म्हणाली ना की काव्या नक्की सकाळी कुठे जाते, काय करते हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल म्हणून तुम्ही इथे आलात. त्याबरोबर आता पार्थ हा काव्याला सांगत असतो की काव्या ऐका माझं, पण काव्या काही पार्थचं ऐकतच नसते. ती म्हणत असते काय ऐकायचं तुमचं, एवढं मगाशी म्हणालात आत्याच्या समोर विश्वास आहे वगैरे वगैरे, आणि शेवटी मी कुठे आहे काय करते हे तपासायला इथपर्यंत आलातच ना, मग याला काय अर्थ आहे. त्याबरोबर लगेच आता पार्थ हा काव्याला तिचा I card दाखवतो आणि सांगतो त्यावर काव्या लगेचच म्हणते तुम्ही चोरी केली आय कार्डची. त्यावर पार्थ म्हणतो हो, काम नव्हतं ना मला म्हणून ते काम करत बसलो. चोर वाटतो मी तुम्हाला? अहो टेबलाच्या आणि बेडच्या मध्ये धूळ खात पडलं होतं तुमचं I card, मी उचलून ते चांगलं तुमच्यापर्यंत आणून दिलं, मला वाटलं तुम्हाला गरज लागेल म्हणून, तर तुम्ही मला चोर म्हणताय. अहो आर्किटेक्ट आहे मी, आर्किटेक्ट, उगाचच्या उगाच काही बोलाल तुम्ही. IAS बनायचं ना तुम्हाला, मग जरा ना दुसऱ्यांचं बोलणं ऐकून घ्यायला शिका, लोकं काय म्हणतायत ते ऐकून घ्या आणि मग त्यांना उत्तरं द्या, तसेच लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्याबरोबर मात्र आता काव्या पार्थला काही उत्तर देत नसते, कारण तिला कबूल असतं की आपली शेवटी चूक ही आहेच, त्यामुळे आता ती गप्प असते. त्याबरोबर लगेच आता पार्था तुम्ही म्हणजे माझं स्वागत केलं आल्या आल्या ते आवडलं मला असं म्हणतो आणि लगेचच त्याचा गॉगल अगदी स्टाईलमध्ये घालतो आणि तिकडनं कारमध्ये बसून निघून जातो. काव्याला मात्र कळत नाही पार्थने कशी एंट्री घेतली, काय त्याच्या मनात होतं ते सगळं बोलला आणि लगेचच्या लगेच गाडीत बसून निघूनसुद्धा गेला. काव्या मात्र पार्थच्या ॲटिट्यूडकडे बघतच राहते. तर नंतर आता जीवा आणि पार्थ एकमेकाबरोबर बोलत असतात. पार्थ हा जीवाला विचारतो, जीवा तू आपल्या कंपनीच्या अकाउंटमधून तुझ्या पर्सनल अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले? त्यावर जीवा सांगतो की हो दादा. त्याबरोबर पार्थ हा म्हणत असतो की कशासाठी, म्हणजे मोठी रक्कम होती म्हणून. त्यावर जीवा म्हणतो होतं माझं एक महत्त्वाचं काम. त्यावर पार्थ म्हणतो नाही नाही काही हरकत नाही आहे, मी फक्त तुला विचारलं कारण मोठी रक्कम होती म्हणून, ठीक आहे ना. त्यावर लगेच जीवा सांगतो अरे माझी खूप दिवसाची सॅलरी बाकी होती म्हणून मग असिस्टंटला सांगून सगळे एकदम क्रेडिट करून घेतली. त्याबरोबर आता इकडे लगेचच पार्थ आणि जीवा दोघंजणं एकत्र बसलेले असतात. इतक्यात तिकडे नंदिनी ही जीवाला कॉफी द्यायला आलेली असते. मग आता जीवा हा नंदिनीला थांबवतो आणि तिला आता तो हे घे, तू जे चांगलं काम करतेस त्यासाठी तुला आता तुझ्या पर्सनल अकाउंटमधून पैसे काढायची गरज नाही, मी तुला पैसे देईन असे म्हणून पैसे देत असतो. तर आता नंदिनी म्हणते पण नाही म्हणजे तुम्ही. त्यावर लगेचच आता जीवा म्हणायला लागतो की हे घे 2 लाख रुपये पुरतील तुला. त्यावर मात्र आता नंदिनी होकार देते. त्यावर पटकन जीवा आता 2 लाख रुपयांचा चेक बनवतो, साईन करतो आणि नंदिनीला तो चेक देतो. त्याबरोबर आता नंदिनी ही जीवाला म्हणत असते की आमचे देणगीदार जेव्हा पैसे देतील तेव्हा नक्की मी तुमचे. त्याबरोबर लगेच जीवा आणि पार्थ सोबत बोलतात की पैसे परत करण्याची काही गरज नाही आहे. त्यावर पुढे पार्थ म्हणतो की असं समजा आम्हीसुद्धा देणगीदारच आहोत. त्यावर मात्र नंदिनी ही काही बोलत नाही. त्यानंतर नंदिनीला आठवतं ते म्हणजे तिने आणि पार्थने पहिल्यांदा एकमेकाला गार्डनमध्ये गाठलं होतं ते. आणि मग आता नंदिनी ही सांगायला लागते की आठवतं पार्थ तुम्हाला, आपण एकमेकांना पहिल्यांदा ह्या देणगीमुळेच भेटलो होतो, तुम्ही आम्हाला देणगीच दिली होती. त्याबरोबर पार्थलासुद्धा ती गोष्ट आठवायला लागते. तर इकडे जीवा हा नंदिनीला सांगत असतो की एवढे पैसे मी नक्कीच कमवू शकतो की तुला गरज असल्यावर देईन. त्याबरोबर आता लगेचच पुढे आता जीवा सांगत असतो की दादा बिझनेस हँडल करतो त्यामुळे मला पैसे लागतात तेव्हा मी त्याच्याकडून मागवून घेतो. त्याबरोबर पुढे पार्थही सांगत असतो की हो मी बिझनेस मॅनेज करतो आणि जीवाला कधी फारसे पैसे लागत नाहीत म्हणून तो क्रेडिट करत नाही, फक्त इतकंच, पण हे सगळे पैसे त्याच्या मेहनतीचे आहेत. त्याबरोबर मात्र आता नंदिनीला बरं वाटतं. इतक्यात जीवाला पार्थला एक महत्त्वाचा फोन येतो आणि फोनवर बोलण्यासाठी तो तिकडनं निघून जातो.
मी चेक ठेवून आलेच असं बोलत आता नंदिनीसुद्धा चेक ठेवण्यासाठी तिकडनं निघून गेलेली असते. आता नंदिनीही तिकडनं गेलेली असते, पार्थही गेलेला असतो, एकटा जीवा उरलेला असतो आणि काव्याने त्या तिघांचं सगळं संभाषण ऐकलेलं असतं. आता काव्या जीवाकडे येते आणि त्याला म्हणायला लागते, वाह नंदिनी जीवा देशमुखमधला जीवा तू अगदी बरोबर शोभतोयस रे. त्याबरोबर लगेचच आता जीवा हा काव्याकडे बघतच राहतो. तर काव्या ही त्याला सांगत असते की अगदी बरोबर वाटतोयस, कारण आता एकदम ताईसारखाच मोठाच्या मोठा चेक फाडून दिलास ना, नाहीतर पूर्वी फक्त मोठमोठ्या बाता मारायचास म्हणून म्हणते. त्याबरोबर मात्र आता लगेच जीवा हा काव्याला म्हणत असतो, काव्या तू. त्यावर काव्या म्हणत असते, लॉयरकडे गेले होते मी, मला डिवोर्स हवा आहे, मी घेणार आहे डिवोर्स. तुला हा तुझा संसार जर करायचा असेल ना तर तू कर, पण मला ह्या लग्नात अडकायचं नाही आहे. आता जीवा हा काव्याला समजवत असतो, काव्या तू माझं, पण काव्या ही कधीच कोणाचं ऐकत नाही, ती जीवाचं काहीच ऐकणार होती. काव्या ही लगेचच तरातर तिकडनं निघून जाते. आता मात्र जीवाला टेन्शन येतं की हे सगळं ही मूर्ख काव्या काय करून ठेवते, का अजून कॉम्प्लिकेशन वाढवते. तर दुसरीकडे आता काव्या ही रूममध्ये येऊन बसलेली असते. आता तिला काहीच करण्याची इच्छा होत नसते, पण तरीसुद्धा ती हातामध्ये पुस्तक तर घेते. तर आता लगेचच तिला जीवाचं बोलणं आठवत असतं. जीवाने नंदिनीला सांगितलं होतं की तुला कधीही पैसे लागले तर तू माझ्याकडून माग, कारण तुला पैसे देणं आणि तुझ्या गरजा पूर्ण करणं हे लग्नानंतर आता माझं कर्तव्य आहे. त्यानंतर त्याने नंदिनीला 2 लाख रुपयेसुद्धा देणगी म्हणून दिली. आता सगळं काही आठवून काव्याला थोडंसं वाईट वाटत असतं. इतक्यात त्या ठिकाणी पार्थ आलेला असतो. आता पार्थचं काही लक्ष नसतं की काव्याचा मूड कसा आहे काय आहे. तो पटकन आपला फ्रेश होऊन येतो आणि त्याच्या काम करण्याच्या टेबलवरती बसून घेत काव्याला म्हणत असतो की उकाडा खरंच किती वाढला आहे ना, मला ना उकाड्याचं सीझन अजिबात आवडत नाही, नुसती गरमी. मी तर पंतप्रधानांना पत्र लिहिलं होतं की उकाड्यात सुट्टी देणंच तुम्ही बंद करा, मस्त असं पावसाळ्याच्या सीझनमध्ये सुट्टी द्या, म्हणजे कसं छान वाटतं, ट्रिप वगैरे प्लॅन करता येतात, मस्त पावसात भिजता येतं, खेळता येतं. तुम्हाला कोणता सीझन आवडतो काव्या? आता मात्र काव्या काही बोलत नसते. पार्थ विचारतो सीझन कुठला आवडतो? त्यावर काव्या सांगत असते मला काहीच नको आहे, मला काहीच नाही आवडत. त्याबरोबर लगेच पार्थ तिला बघतो आणि म्हणत असतो अभ्यास करायचा मूड नाही आहे का तुमचा? नसेल मूड तर नका करू, एखाद दिवस अभ्यास नाही केल्याने काही फरक नाही पडणार. त्यावर काव्या ही पार्थला म्हणत असते काहीच नको आहे मला. त्यावर पार्थ म्हणतो काय झालं काव्या, तुम्हाला चहा कॉफी किंवा आंबे आणलेत नुकतेच, काही मिल्कशेक वगैरे हवं आहे का? त्यावर काव्या सांगते नको आहे मला काहीच, मला अभ्यास नको, चहा नको, कॉफी नको, मिल्कशेक नको, हे लग्न नको, काहीच नको आहे. त्याबरोबर पार्थ तिच्या जवळ येऊन बसतो. पार्थच्या लक्षात येतं की नक्कीच काव्याचा मूड फार काही आज बरा नाही आहे. मग पार्थ हा काव्याला म्हणत असतो की काव्या काय झालं, काही झालं आहे का, तुमचा मूड नाही आहे का? पण काव्या पार्थला काहीच सांगत नसते, कारण सांगण्यासारखं झालेलंच नसतं. ती लॉयरला भेटून आलेली असते डिवोर्ससाठी. मग आता पार्थ हा काव्याला समजावून सांगायला लागतो की काव्या, माझा ना शाळेत असताना एक मित्र होता, तो रोज येताना आमच्यासाठी बुधवारच्या दिवशी चॉकलेट आणायचा. आता तो फक्त बुधवारीच चॉकलेट आणायचा. त्यामुळे मला प्रश्न पडायला लागला की हा फक्त बुधवारीच येताना चॉकलेट्स का घेऊन येतो? मग मी एकदा त्याला न राहून विचारलं की तू बुधवारीच बाबा चॉकलेटं का आणतोस? त्यावर त्याने मला काय सांगितलं तुम्हाला माहिती आहे? सोमवार आणि मंगळवार ही आठवड्याची सुरुवात असते, त्यामुळे आपण अगदी उत्साहात ते 2 दिवस घालवतो. त्यानंतर येतात गुरुवार आणि शुक्रवार, ते 2 दिवस आपण विकेंडच्या आशेवर घालवतो. पण हा जो बुधवार असतो की नाही, ह्याच्यासाठी काहीच नसतं. त्यामुळे मग आपण दिवस कसा घालवायचा, हा दिवस काही संपता संपत नसतो. म्हणून मग बुधवारी हे चॉकलेट किंवा या चॉकलेटच्या आशेवर तरी हा दिवस आपला लवकर संपेल म्हणून. माझ्या मित्राला माहीत होतं हा की पुढे जाऊन हा बुधवार हा आपल्या आयुष्यात एक अख्खा फेज बनणार आहे. हे चॉकलेट हे फक्त शाळेत असेपर्यंत मर्यादित आहे, पण तरीसुद्धा त्याने ते तसंच सुरू ठेवलं. माझा मित्र खूप हुशार होता बरं. आणि मग तुमच्या आयुष्यातसुद्धा अशीच एक बुधवार नावाची खूप मोठी फेस आता आली आहे, जी तुम्हाला नको आहे, पण तरीसुद्धा ती तुम्हाला जगायची आहे. आता अभ्यास तर करावाच लागणार आहे, आईची काळजी घ्यावीच लागणार आहे, सगळं काही मॅनेज करावंच लागणार आहे ना काव्या. काव्या काळजी करू नका, मी कायम तुमच्यासोबत असणार आहे असं पार्थ काव्याला सांगत असतो. त्यानंतर आता दुसरीकडे नंदिनी ही झोपलेली असते. आता अचानक तिला जरा झोपेत ठसका लागतो. नंदिनीला पाणी हवं असतं. ती उठून जीवाच्या डोक्याजवळ जो तांब्या पेला ठेवलेला असतो तिथे येऊन बघते, पण आता बरोबर तांब्यातलं पाणी संपलेलं असतं. त्यामुळे आता नंदिनी ही पाणी आणायला तिकडनं बाजूला जाते. तर दुसरीकडे आता सकाळ सकाळ छान सगळेजण ब्रेकफास्ट वगैरे करायला बसलेले असतात. तर आई ही पार्थला सांगत असते की पार्थ, तुझा टिफिन रेडी आहे, पण 5 मिनटं थांबावं लागेल, भाजी थोडी गरम आहे. त्यावर पार्थ म्हणतो हो ठीक आहे, तसंही काव्या रेडी होईपर्यंत आहे माझ्या हातात वेळ, मी बसतो. आणि मग आता पार्थ हा ब्रेकफास्ट करत असतो. आता इकडे यांचं सगळं छान सुरू असतं. इतक्यात त्या ठिकाणी रम्या आलेली असते. आता रम्या आल्याबरोबर लगेचच वसुआत्यासुद्धा आलेली असते. वसुआत्या ही रम्याला म्हणत असते की रम्या अगं ब्रेकफास्ट करून जा. त्यावर रम्या म्हणते आई नको, उशीर होतोय मला खूप, आज आमची महत्त्वाची मीटिंग आहे क्लायंटबरोबर, आज आमचं डील फायनल होणार आहे, त्यामुळे आज मी नाही थांबत, मला उशीर होतोय, पार्थ चल निघूया. आता मात्र लगेचच वसुआत्या ही रम्याला म्हणते की अगं रम्या पण. त्यावर रम्या म्हणते आई नको, मला प्रेझेंटेशन हॉल चेक करायचं आहे, सगळं काही बघायचं आहे, एकदा प्रेझेंटेशनवर नजर मारायची आहे, पार्थ चल ना निघूया आपण. त्यावर पार्थ हा रम्याला सांगतो रम्या काव्या तयार होत आहेत, त्यामुळे आपल्याला तेवढा वेळ थांबावा लागेल. त्याबरोबर लगेच रम्या म्हणायला लागते अरे पार्थ कशाला, आपल्याला महत्त्वाची मीटिंग आहे आज, मला प्रेझेंटेशनवर एकदा नजरसुद्धा मारायची आहे, सगळं व्यवस्थित व्हायला हवं, त्यामुळे आपण निघूयात ना, ती येईल तिची तिची नेहमीसारखी रिक्षाने. त्याबरोबर मात्र आता नंदिनीला काही ही गोष्ट पटलेली नसते. त्याबरोबर आता नंदिनीला सुचत नसतं की आपण काय बोलावं. इतक्यात लगेचच बाबा म्हणतात चला माझा ब्रेकफास्ट माझा ब्रेकफास्ट झालेला आहे, मी निघतो, मला उशीर व्हायला नको, चला चला बाय बाय असं म्हणून आता बाबा त्यांचा टिफिन घेऊन निघालेले असतात. इतक्यात लगेचच आता नंदिनी ही बाबांना म्हणते, तुम्ही सगळे एकाच ऑफिसला जात असाल नाही बाबा? त्यावर बाबा म्हणतात, हो, आपल्या देशमुख इंडस्ट्रीचं एक खूप मस्त छान प्रशस्त ऑफिस आहे, आम्ही सगळे तिथेच जातोय, तू सुद्धा येत जा कधीतरी. त्यावर नंदिनी म्हणते, हो हो बाबा नक्की येईन, पण मी काय म्हणत होते, आता तुम्ही रम्याला तुमच्यासोबत नेलं तर? नाही म्हणजे तिला उशीर होतोय, तिला महत्त्वाचं प्रेझेंटेशन करायचं आहे, तिला टेन्शन आहे, नजर मारायची आहे प्रेझेंटेशनवर, परत प्रेझेंटेशन हॉल चेक करायचं आहे, तर मग तुम्ही जर तिला बरोबर नेलं तर बरं होईल काय? त्याबरोबर लगेचच आता बाबा हे रम्याला म्हणायला लागतात की हो हो रम्या चल तू माझ्याबरोबर, काहीच हरकत नाही, नंदिनी आवडली मला तुझी आयडिया, रम्या चल तू, तशीच मलाही तुझी कंपनी होईल आणि आता सकाळ सकाळ आपल्याला ट्रॅफिकसुद्धा नाही मिळणार, चल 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 लवकर. त्याबरोबर पार्थसुद्धा रम्याला म्हणतो, रम्या गुड आयडिया, तू जा बाबांबरोबर आणि प्रेझेंटेशन हॉल व्यवस्थित चेक कर, प्रेझेंटेशन चेक कर, सगळं नीट बघून घे, एकदा हाताखालून काढ. तर लगेचच आता बाबा हे रम्याला म्हणायला लागतात, चल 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 रम्या लवकर चल. त्याबरोबर मात्र आता रम्याला पार्थच्या वडिलांबरोबर जाण्याशिवाय दुसरा काहीही पर्याय शिल्लक राहिलेला नसतो. त्यामुळे आता रम्या ही लगेचच त्यांच्याबरोबर जायला निघते. आता लगेच ते रम्याच्या हातात टिफिन वगैरे देतात आणि दोघंजण तिकडनं निघतात. त्याबरोबर लगेचच आता मात्र मालिनीला कळलेलं असतं की नंदिनीने हे मुद्दाम केलं, त्यामुळे लगेच मालिनी ही रिॲक्ट करते आणि नंदिनीला उत्तम हुशार आहेस तू असं म्हणते. तर दुसरीकडे आता काव्या ही इन्स्टिट्यूटला जायला निघालेली असते आणि आता ती काहीच आपण विसरू नये यासाठी पुरेपूर प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे नंदिनी आणि मालिनी ह्या दोघीजणी काव्याची वाट बघत असतात. मालिनी म्हणते, अगं कधीपासून काव्या अजून रूमच्या बाहेरच आली नाहीये. नंदिनी म्हणते, हो ना, मी जाऊन बघते. त्यावर मालिनी तिचा हात पकडते आणि म्हणते, अगं नाही नको जाऊस तू, काव्याच्या कामाच्या मध्ये गेलं ना की तिला आपण लुडबुड करायला गेलोय असं वाटतं, तिला ढवळाढवळ केलेली आवडत नाही. त्यावर नंदिनी म्हणते, आई आहो पण आम्ही. त्याबरोबर मालिनी म्हणते, माहीत आहे तुम्ही दोघी बहिणी आहात, ते बहिणींमध्ये सगळं चालतं, पण तरीसुद्धा नको का उगाच सकाळ सकाळ चिडचिड करून घ्यायची, त्यापेक्षा राहू देत ना. आणि तसंही आता काही ती लहान नाही आहे, त्यामुळे तिला काय हवं आहे काय नको आहे हे ती बघू शकते, उगाचच्या उगाच तू जाऊ नकोस, सकाळ सकाळ ती तुझ्यावरती चिडचिड करेल. त्याबरोबर मात्र आता नंदिनीला सुद्धा मालिनीचं म्हणणं पटलेलं असतं. तर आता पार्थ मात्र काव्याची वाट बघत असतो. मालिनी लगेचच नंदिनीला म्हणते, हा बघ पार्थ कसा वेटिंग रूममध्ये उभा राहिल्यासारखा काव्याची वाट बघतोय. आणि मग त्या दोघी हसायला लागतात. त्याबरोबर पार्थला त्यांच्या हसण्याचा आवाज होतो. पार्थ तिकडे येतो आणि त्यांना विचारतो, का हसताय मला? त्यावर लगेच त्या दोघी म्हणतात, नाही आम्ही आपलं असंच. इतक्यात त्या ठिकाणी काव्या आलेली असते. आता काव्या आल्याबरोबर चल चल ताई काकू मी निघते, मला उशीर होतोय अशी घाईघाईतच ती आलेली असते. त्याबरोबर लगेचच आता नंदिनी ही तिला म्हणत असते की मी तुझ्यासाठी एवढं ॲपल कापलं आहे, एक तरी फोड खा. तर मालिनी काकूसुद्धा तिला सांगत असतात की काव्या अगं अशी काही न खाता पिता जाऊ नकोस, काहीतरी खाऊन जा. त्यावर काव्या म्हणत असते की नाही नाही काकू, खरंच नको, मला खूप उशीर होतोय, माझी महत्त्वाची टेस्ट आहे आज, लेट व्हायला नको, मी निघते. त्याबरोबर लगेच नंदिनी म्हणते अगं मग महत्त्वाचं टेस्ट आहे तुझं, तर मग अशी घाईघाईत कशी निघतेस तू? पार्थ आहेत ना, पार्थ ड्रॉप करतील तुला, पार्थ कराल ना काव्याला ड्रॉप. त्यावर पार्थ म्हणतो की हो हो चालेल, मी गाडीजवळ जाऊन थांबतो, काव्या तुम्ही या गाडीजवळ. त्याबरोबर लगेचच आता काव्या म्हणत असते नाही नको, जाईन मी माझी माझी. त्यावर नंदिनी म्हणते कशाला सोडतायत ना ते, जा त्यांच्याबरोबर. आता पार्थ आणि काव्या तिकडनं गेलेले असतात. तर नंदिनी म्हणते कसं होईल या मुलीचं, खरंच आज टेस्ट आहे आणि हिची घाई बघा. आता पार्थ बरोबर जातीये की नेहमीसारखी रिक्षानेच जातीये काय माहीत. त्यावर मालिनी ही तिला म्हणत असते की अगं आज जाईल रिक्षाने, उद्या जाईल, पण परवा तरी नक्की पार्थ बरोबर जाईल ना एक दिवस. मी म्हणते तसं लग्नानंतर होईलच की प्रेम. त्याबरोबर आता नंदिनी आणि मालिनी दोघीही हसत असतात. तर आता आपल्याला पाहायला पुढे मिळतं की नंदिनी ही जीवाच्या छातीवरती जे काव्या कोरलेलं असतं त्यातला क बघते. आता नंदिनी ही लगेचच जीवाला विचारत असते की जीवा, मी तुमच्या छातीवरती के बघितला, म्हणजेच त्या दिवशीचा, मला सांगा छातीवरती तुम्ही क कोरून घेतलाय, याचा अर्थ नक्की तुमचं प्रेम एकतर्फीच होतं ना की? आता मात्र जीवाकडे उत्तर काहीच नसतं आणि हा व्हिडिओ इथेच संपतो. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आठवणीने करा, तसंच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तुम्हाला आपली मालिका कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. त्याचबरोबर जीवा आणि नंदिनी की काव्या आणि पार्थ, तुमचं कोणतं फेवरेट कपल आहे ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.